नमस्कार नमस्कार नमस्कार. मी KRUNAL DALVI तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते दळव्यांचो झिल या यूट्यूब चॅनलच्या एका नव्या कोऱ्या एपिसोडमध्ये. काय झाला, गेले एक 2-4 आठवडे, नाही तर असा म्हणूया 2 महिने म्हणा ना, एपिसोड टाकू माका जमत नाही. काय झाला, मे महिन्यात मी गेले गावाक आणि बरेचसे 30-35 एपिसोड मी शूट करून घेऊन इले. पण माका अचानक मुंबई घेवचा लागला एका कारणास्तव आणि मग सगळाच काय तर गडबडला. कारण जोरदार होता, कारण दुर्वाचा सिलेक्शन झालेला होता ZEE MARATHIच्या DRAMA JUNIOR या शोमध्ये आणि त्याची मेगा ऑडिशन वगैरे सगळी प्रोसेस होती. त्यामुळे त्या गडबडीत असल्यामुळे माका काही एडिट करून टाकू गावला नाही. तरीसुद्धा मी 1-2 एपिसोड टाकलेले chauke च्या बाजाराचे, त्याका खूप छान रिस्पॉन्स दिलो, लोकांना खूप आवडले, thank you so much. परंतु अजून बरेच एपिसोड माझ्याकडे शूट केलेले असत आणि ते काय माका टाकूक गावलेले नाहीत. असं ते टाकूया हळूहळू जसं वेळ गावत तसं. पण आजचं महत्त्वाचा विषय कसं, आज मी इले तुमका सांगा की दुर्वाचा झालेला सिलेक्शन ड्रामा ज्युनियरच्या शोमध्ये, म्हणजेच काय काय जणांनी खाली कमेंट करून पण सांगितलेला होता माका की दळव्यांचो Junior झील झळाकलो. होय, गोष्ट खरी असा, दळव्यांचो Junior झील ड्रामा ज्युनियरच्या शोमध्ये झळाकलेलो हा, दिसाक लागलेलो असा. कार्यक्रम सुरू झालेलो असा. ह्या आठवड्यात कार्यक्रमाक TRP पण जोरदार येते होती. नॉन फिक्शनमध्ये म्हणजे रियालिटी शोच्या ह्याच्यामध्ये एक नंबरवरती होतो कार्यक्रम. खूप बरा वाटला, खूप मस्त वाटला. सगळी पोरा जोरदार मेहनत घेतात आणि काम तसा सोपा नाही. एका आठवड्यात त्यांना 2-2 3-3 स्क्रिप्ट करूचे लागतात आणि छान करतात, मेहनत घेतात. काय रे?
हा करतात.
हा होय. मग आणि आत्ता तुमका सांगते, आज शनिवार असा म्हणजे 6 जुलै. तर आजच्या ह्या 6 जुलैला दुर्वाने अजून एक परफॉर्मन्स केलो छत्रपती शिवाजी महाराजांचो. कारण ऑडिशनला सुद्धा त्यांनी एक छत्रपती शिवाजी महाराजांचो परफॉर्म केलेलो होतो. त्याची लिंक तुमका मी हय खंय तरी देत आहे. जबरदस्त परफॉर्मन्स होतो, माका खूप आवडलो, सगळ्यांका आवडलो, अंगावर काटो आणणारो परफॉर्मन्स होतो. त्यामुळे ह्या आठवड्यात सुद्धा त्याका छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका करूक गावलेली असा. आणि या आठवड्यात विशेष काय असा तर काय असा दुर्व?
अफजल खानाचा वध शिवाजी महाराजांच्या मिळाल्याने.
हा, अफजल खानाचा वध केलाय छत्रपती शिवाजी महाराजांनी, तो सीन असा या येळेक, तर आवर्जून बघा. आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे याच आठवड्यात दुर्वाने अजून एक परफॉर्मन्स केलेलो असा नाट्यसंगीताचो. म्हणजे आत्ताच्या पिढी काय झाला ना, नाट्यसंगीत ह्या पोरांनी तर बघितलेलाच नाही, पण ह्यांका तो अनुभव घेऊक गावलो. नुसतो अनुभव नाही तर परफॉर्मन्स सुद्धा करूक गावलो. आणि त्या नाट्य संगीतामध्ये, संगीत नाटकामध्ये दुर्वाने एक पद सुद्धा गायलेला असा, याचा माका खूप कौतुक असा. एक नवीन नवीन गोष्ट त्याच्यातली माका समोर दिसान येली. सो अशा सगळे गमती जमती चालू असत, मजा चाललेली असा, धमाल चाललेली असा, खेळतात आणि सोबत कामा सुद्धा चाललेली असा. एकंदरीत काम सुद्धा एक जोरदार करतात पोरा.
चला आता काय हा, विषय एवढंच होतं, तुमका ह्या साहीच खुश खबर देवची होती जी माका देवक गावली नाही. तर दुर्वचे सगळे कार्यक्रम झी टीव्हीवर बघा, काय मिस आउट झाला तर झी 5वर बघा, यूट्यूबवर गावली तर यूट्यूबवर बघा, झी मराठीच्या इंस्टाग्रामवरती तुमका नक्कीच एपिसोड छोटे छोटे बघूक गावतील ते बघा आणि खाली नक्कीच कमेंट द्या. काय दुर्व?
कमेंट अशी द्या की माझा दळव्यांचं झलकलो, चांगलं झाला परफॉर्मन्स, असे द्या की माझे फॉलोअर्स वाढतील, माझे व्ह्यूज वाढतील.
<laughs> फॉलोअर्स व्ह्यूज वाढतील असं म्हणता पण नाही, तुमका खरंच परफॉर्मन्स चांगलं वाटलं, आवडलं तर नक्की खाली कमेंट द्या, छान छान कमेंट द्या, ज्यांना ह्याचो उत्साह वाढत अजून छान परफॉर्मन्स करू गावात.
हा हा हा, बरोबर बरोबर.
आणि जय खय दिसत ना थंय दळव्यांच्या झिलाचा प्रमोशन करा व आणि काय.
प्रमोशन वर प्रमोशन करा.
चला भेटाया पुढच्या एपिसोडमध्ये, तवसर बघत रहा दळव्यांचो
झील.
झील.